भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे धिक्कार असो, धिक्कार असो, राहुल गांधीचा धिक्कार असो, धिक्कार असो. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. हे अमेरिकेत जाऊन आपल्याला आपल्या बापाने दिलेले जे आरक्षण आहे ते आम्ही संपवू अशा वल्गना त्या ठिकाणी करत आहेत. मला या ठिकाणी सर्व जमलात त्यांना सांगायचं आहे की हे काँग्रेस जे आहे हे कायम आरक्षणाच्या विरोधात राहिलेलं आहे. आरक्षण बाबासाहेबांनी दिलं ते का दिलं? तर गोरगरीब जनता, आपल्यासारखे सर्व व्यक्ती हे समाजात कायम खालच्या स्तराला राहत होते आणि त्यांना कुठल्याही प्रकारची संधी दिली जात नव्हती प्रतिनिधित्व करण्याची आणि ती संधी देण्याचं काम आरक्षणाने डॉक्टर बाबासाहेबांच्या मुळे आपल्या सर्वांना लाभलं. आपण बघतोय की आरक्षणामुळे अतिशय खालच्या स्तराचे व्यक्ती हे आता IAS officer बनू लागलेले आहेत, त्या त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करू लागले आहेत, देशाचं नेतृत्व करू लागलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणामुळे आज एक महिला आणि आदिवासी वनवासी एक महिला आपल्या द्रौपदी मुर्मू या राष्ट्रपती बनू शकल्या. त्याच्या आधी रामनाथ कोविंद साहेब हे त्या ठिकाणी राष्ट्रपती बनू शकले. अशा नाना विविध ठिकाणी आरक्षणामुळे समाजात एकोपा टिकून राहिला. समाजातील रंजल्या गांजलेल्यांना संधी देण्याचं काम या आरक्षणामुळे दिलं. सर्व स्तरावरतील विद्यार्थी असू देत, त्यांना शिक्षणामध्ये संधी मिळाली. ज्यांना फी भरू परवडत नाही, ज्यांना त्यांच्या त्या ठिकाणी हलाखीची परिस्थिती असल्यामुळे अभ्यासासाठी देखील संधी मिळत नव्हती, अशा सर्वांना संधी देण्याचं काम या बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणामुळे मिळालं. विविध ठिकाणी नोकरीसाठी संधी आरक्षणामुळे मिळाली आणि हे आरक्षण संपवण्याचं काम काँग्रेस कधी ना कधी करणार अशा त्यांचं चालू आहे. 1952 साली जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संसदेमध्ये प्रतिनिधित्व करू इच्छित होते, त्या ठिकाणी काँग्रेसने त्यांच्या विरोधात उमेदवार देऊन, त्यांना ताकद देऊन बाबासाहेबांचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी नाकारलं होतं. तेव्हापासूनच पंडित नेहरू असतील किंवा इतर असतील, या सर्व काँग्रेसींनी आपलं प्रतिनिधित्व नाकारण्याचं काम करण्याचं या ठिकाणी पाप केलेलं आहे. आपण बघतोय की राजीव गांधी यांनी देखील त्या ठिकाणी अनेक वल्गना अशा केल्या.
की आरक्षण देऊन जे लोक बुद्धिहीन आहेत त्यांना आपण पुढे आणण्याचं काम करतोय, त्याच्यामुळे आरक्षण हे नष्ट झालं पाहिजे. आता त्यांचाच एक वंशज राहुल गांधी, आणि हे राहुल गांधी असे की त्यांच्या वंशजाचाच काँग्रेस आहे, हे त्यांच्याच बापाचं काँग्रेस आहे आणि ते काँग्रेस चालवण्याचं काम या ठिकाणी करतात. मला या ठिकाणी त्यांचा निषेध करावा असं वाटतो. आपण सर्व या ठिकाणी जमलो तो त्या काँग्रेसचा आणि राहुल गांधीचा धिक्कार करण्यासाठी पुढे सरसावलेलो आहोत. आपला सर्वांचा मला अभिमान वाटतो की समाज म्हणून, एक नागरिक म्हणून आपण सगळे या ठिकाणी जमलात. आपल्या सगळ्यांचे धन्यवाद करतो. धिक्कार असो, धिक्कार असो, राहुल गांधीचा धिक्कार असो, धिक्कार असो. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
आज आपण सर्व ज्या गोष्टीसाठी जमलो त्या राहुल गांधी म्हणजे पप्पू खरं पास झाला, कारण पप्पूने याच्या पहिले पण खूप वेळा अशाच गोष्टी केलेल्या आहेत. पप्पूने प्रत्येक वेळी आरक्षणाच्या विरोधात आपण काय करतोय, काय बोललं पाहिजे याचीही त्यांनी मांडव. आता येणाऱ्या कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून आरक्षणाच्या विरोधात, संविधानाच्या विरोधात, मराठी समाजाच्या विरोधात असं त्यांनी वल्गना काँग्रेसच्या असलेल्या सर्व मंडळींनी केलेली. पण खऱ्या अर्थानं सर्वात मोठं विधान हे स्वतः त्यांच्या मुखातून निघालं आणि राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये सांगितलं की संविधान आरक्षण हे आम्ही संपवून टाकू आम्ही सत्तेवर बसल्यावरती. कारण यांचा आपल्याला धिक्कार करायला पाहिजे. कारण थोडंसं मी आपण मागं गेलो तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे, हे काँग्रेस हे जळतं घर आहे आणि हे काँग्रेस जळतं घर हे सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आहे. हे आम्ही ऐकत आलो, ओलेवालीपासून ऐकत आलो आणि खऱ्या अर्थाने या काँग्रेसच्या सत्तेमध्ये या गोष्टी घडलेल्या आहेत. आपण बघितलं की संविधानाच्या परिषदमध्ये 99 वेळा जर घटना दुरुस्त केली असेल तर काँग्रेसच्या शासनाच्या, काँग्रेसचं शासन होतं केंद्रात तेव्हापासून ही केलेली आहे. म्हणजे आपण बघा, विचार करा की काँग्रेस काय करू शकते आणि काय नाही करू शकते. त्या अनुषंगानेच राहुल गांधी यांनी जो उच्चार केलेला आहे हा उच्चार खऱ्या अर्थाने आरक्षणाच्या विरोधात आहे. आरक्षण हे सर्वसामान्य सर्व घटकांना देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं, संविधानाच्या माध्यमातून असो का आरक्षणाच्या माध्यमातून. आज तुम्ही आम्ही पण सगळ्या कुठल्या ना कुठल्या शिक्षणातून, कुठल्या ना कुठल्या शैक्षणिक असो की कुठलाही नोकरीदाराचा असो, कुठल्याही व्यवस्थामधून असो, आपण आरक्षणाच्या माध्यमातून आपण आज सगळे आज कुठेतरी काहीतरी करत आहोत. पण खऱ्या अर्थाने राहुल गांधींनी जे केलं ते कृत्य एक निषेधाचंच आहे. निषेधाचंच नाही म्हणणार ना, ते भडकवत आहे त्यांनी. आपण प्रत्येक वेळी त्यांना सांगतो आरक्षण संपवून टाकू, संपवून टाकू, या राहुल गांधीलाच एकदा संपवून टाकू, म्हणजे आपल्या आरक्षणाच्या बाबतीत कोण बोलणार नाही.
धिक्कार असो.
राहुल गांधी धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
आपण प्रत्येक वेळी करत असतो की काँग्रेस असं करते, तसं करते. खऱ्या अर्थाने त्यांचा मुखवटा हा आपला सुपडा सगळ्यांच्या जनतेसमोर आलाय. मी इथल्या सर्व आमच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगू, अनुसूचित जाती जमातीच्या असतील किंवा भारतीय जनता पार्टी, युवा मोर्चा, सगळ्या महिला मोर्चा, सगळ्या सगळ्या लोकांना मी सांगेन की आपण ही संकल्पना, ही जे राहुल गांधींनी जे कृत्य केलं, हे लोकांपर्यंत पोहोचवणे गरजेचं आहे आणि पोहोचून जाणार. आरक्षणाच्या विरोधात हे संपवण्याचं जे दृष्टिकोन केले, हे आपण सगळ्यांनी करून जावं, एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
नंतर सगळ्यात जास्त कितीतरी वर्ष काँग्रेसची सत्ता आपल्या देशावर होती. खरं तर भारतातील सर्व नागरिकांना तसेच आपल्या मागासवर्गीयांना समान पातळीवर आणण्याची जबाबदारी खरी तर सरकारची असते, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आरक्षणाविषयी त्यांनी घेतल्यामुळे घटनेनेच आपल्याला आरक्षण दिलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या समाजातील सर्व लोक एका समान पातळीवर येण्यासाठी प्रयत्न करत आहेत, वेगवेगळ्या वेगवेगळ्या ह्याच्यावर पोहोचलेले आहेत. तर अशा या दुटप्पी काँग्रेसची भूमिका ही नेहमी दुटप्पी राहिलेली आहे. त्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस मागासवर्गीय आमच्या सोबत आहेत म्हणून प्रचार करतायत आणि देशाच्या बाहेर गेल्यानंतर त्यांच्या विरोधात, आरक्षणाच्या विरोधात त्यांची भाषा वापरतात. अशा या आरक्षण संपवून टाकण्याची भाषा करणाऱ्या राहुल गांधींचा जाहीर निषेध.
आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं राहुल गांधींनी जे आरक्षणाच्या विरोधात जे गरळ ओकलेली आहे, त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. यासाठी उपस्थित असलेले आमच्या भारतीय जनता पक्षाचे रायगड जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब, सन्माननीय पनवेल तालुका मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय अरुण शेठ भगतजी, अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय अमितजी जाधव, अनुसूचित जमातीचे रायगड जिल्ह्याचे, उत्तर रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय शीतजी आणि त्याचबरोबर अनुसूचित जातीच्या वेगवेगळ्या कमिट्या, पदाधिकारी आणि अनुसूचित जमातीचे वेगवेगळे पदाधिकारी तसेच भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी राहुल गांधींचा जाहीर निषेध करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ आपण सारेजण जमलेलो आहोत. याच्यापूर्वी अनेक वेळा काँग्रेसने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, अवहेलना केली. बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेमध्ये जाण्यापासून रोखण्याचं महापाप हे काँग्रेसच्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक वेळा झालेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. बाबासाहेबांचा सातत्यानं अपमान, बाबासाहेबांना कमीपणा कसा येईल, बाबासाहेबांना संसदेमध्ये जाण्यापासून कसं रोखता येईल, असं महापाप सातत्यानं काँग्रेस पक्षाने केलं आणि त्याचमुळे कायदे मंत्रिपदाचा राजीनामा देऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काँग्रेसचा त्यावेळेला देखील धिक्कार केला होता आणि आजही आपण या ठिकाणी केला पाहिजे. कारण काँग्रेसच्या काळामध्ये ज्या वेळेला बाबासाहेब आंबेडकर अभ्यासू होते, बाबासाहेबांचा संपूर्ण इतिहास आपण पाहिला तर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की काँग्रेसपासून आपण दूर राहिलं पाहिजे. काँग्रेस हे जळतं घर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. आणि तिथपासून आपल्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी काँग्रेसवाल्यांनी केला की नाही, आम्ही बाबासाहेबांचे समर्थक आहोत, आम्ही अनुसूचित जातीच्या, अनुसूचित जमातीच्या लोकांना आरक्षण देण्यासाठी समर्थ आहोत, परंतु मतांचा जोगवा मागण्यासाठी आणि मतं मिळवण्यासाठी केवळ अशा पद्धतीतल्या वल्गना या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सातत्यानं करून मागासवर्गीय समाजाची मतं मिळवण्याचा प्रयत्न केला. परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्याला सांगावं वाटेल की भारतरत्न ही पदवी अनेक वर्ष काँग्रेसची सत्ता केंद्रामध्ये असताना बाबासाहेब आंबेडकरांना ही भारतरत्न पदवी काँग्रेसने दिली नाही. त्या ठिकाणी व्हीपी सिंग यांचं सरकार त्या ठिकाणी आलं, त्यावेळेला व्हीपी सिंग सरकारने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ही भारतरत्न किताब बहाल केला. काँग्रेस किती द्वेष्टी बाबासाहेबांच्या विचारांशी होती, बाबासाहेबांचा किती द्वेष करत होती हे आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. परंतु त्याच्या उलट पक्षी या ठिकाणी आपल्याला सांगायला मला अभिमान वाटतो की भारतीय जनता पक्षाची सत्ता ज्या वेळेला केंद्रामध्ये आली त्यावेळेला असं कधी वाटत होतं, समाजाला वाटत होतं, SC, ST, NT, OBC, minority या घटकाला वाटत होतं की या ठिकाणी कट्टर हिंदुत्ववादी हा राष्ट्रपती म्हणून बनवला जाईल. परंतु रामनाथ कोविंदजी हे SC समाजाचे, अनुसूचित जाती समाजाचे, यांना राष्ट्रपती बनवलं आणि बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान केला. त्याच्यानंतर पुन्हा सत्ता आली आणि त्यावेळेला सत्तेवर पुन्हा कोणतरी कट्टर हिंदुत्ववादी या ठिकाणी व्यक्ती बसवला जाईल, परंतु खऱ्या अर्थाने मोदी साहेबांचे, भारतीय जनता पक्षाचे या ठिकाणी आपण आभारच व्यक्त केलं पाहिजे, कारण एक मागासवर्गीय अनुसूचित जमातीची महिला या ठिकाणी द्रौपदी मुर्मूजी यांना अतिउच्च या राष्ट्रपती पदावर बसवून अनुसूचित जमातीच्या समाजाचा आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा सन्मान करण्याचं काम कोणी जर केलं असेल तर या ठिकाणी मोदी सरकारने केलं. या ठिकाणी आपण सांगतो की नेहरूंपासून बाबासाहेब आंबेडकरांची अवहेलना झाली, इंदिरा गांधींनी देखील केली, राजीव गांधींनी केली आणि आता त्यांचा या ठिकाणी स्वयंघोषित जो राजकुमार आहे राहुल गांधी, या राहुल गांधींनी देखील या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी अपमान तर केलाच, परंतु त्याचबरोबर या संपूर्ण देशातील अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असेल, या प्रवर्गाचा या ठिकाणी अपमान करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे जाहीरपणाने आम्ही या ठिकाणी राहुल गांधीचा धिक्कार करतो. जमाती बाबासाहेबांचा आणि घटनेचा अवमानच केलेला आहे. बाबासाहेबांनी जी घटना लिहिली या ठिकाणी घटनाबदल घटनाबदल अशी अवहेलना करून चुकीचा मेसेज लोकांपर्यंत पोहोचवण्याचा महापाप काँग्रेसच्या वतीनं आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या पक्षांनी ज्या पद्धतीत करत आहेत त्या पक्षांना मला या ठिकाणी सांगायचं आहे की सगळ्यात जास्त घटनेचा बदल कोणत्या कार्यकालामध्ये झाला असेल, कोणत्या सरकारमध्ये झाला असेल तर तो काँग्रेस कालाच्या सरकारच्या कालखंडामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे काँग्रेस सरकारचं जाहीरपणाने या ठिकाणी निषेधच केला पाहिजे. आणि त्याचबरोबर राहुल गांधींच्या मनातील खरी भावना, काँग्रेसच्या मनातील खरी भावना आणि काँग्रेसला सहकार्य करणारे शरद पवार राष्ट्रवादी पक्ष आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांची भूमिका मनातली काँग्रेसच्या रूपाने याचा जाहीरपणाने निषेधच केला पाहिजे. आज फक्त हे निषेध या ठिकाणी आपण करतो, परंतु याच्यानंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये
असो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत माता की. धिक्कार आंदोलनासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते माननीय अरुण शेठ भगत साहेब, या ठिकाणी उपस्थित जिल्ह्याचे सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाशजी बिनेदार, अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष अमित जाधवजी, अनुसूचित जमाती मोर्चाचे अध्यक्ष माननीय बंडू शीतजी, या ठिकाणी उपस्थित असलेले अनुसूचित जाती जमातीचे भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी, आमच्या धनगर समाजाच्या नेत्या विद्याजी तामकडेताई, या ठिकाणी उपस्थित असलेले अविनाश गायकवाड आणि मंडळांचे अध्यक्ष, सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व भीम बांधव, आधीच्या सर्व वक्त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे, आजचा जो धिक्कार आंदोलन जे आहे, निषेध आंदोलन जे आहे, ते निषेध आंदोलन म्हणजे काँग्रेस पक्षाचा खरा चेहरा हा स्वतः राहुल गांधी यांनी सर्व जगाच्या समोर आणलेला आहे. या ठिकाणी भारतामध्ये एका बाजूला सांगायचं की भारतीय जनता पार्टी आणि हे सगळेजण आरक्षणाच्या विरोधात आहेत आणि परदेशामध्ये जाऊन कुठल्या तरी मुलाखतीमध्ये सांगायचं की आमचं सरकार आलं, काँग्रेस पक्षाचं सरकार आलं तर भारतामधलं आरक्षण हे आम्ही रद्द करणार आहोत, असं वक्तव्य हे राहुल गांधी यांनी केलेलं आहे. आणि राहुल गांधी यांनी वक्तव्य जे केलेलं आहे त्याच्यामध्ये काय वेगळं असं काही नाहीये. खरं म्हणजे हे आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि सगळ्या भीम बांधवांनी हे आपापल्या पाड्यामध्ये, आपापल्या गावामध्ये जाऊन सर्वांना सांगायला पाहिजे की हे जे राहुल गांधी यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या अंतर्मनात असलेलं जे खरं रूप आहे ते रूप सगळं समोर आलेलं आहे. कारण नेहरू जे असतील, आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वेळोवेळी कोणी विरोध केला असेल, वेळोवेळी अपमान कोणी केला असेल तर तो म्हणजे नेहरू असेल, काँग्रेसने असेल.
स्वतः लोकसभा निवडणुकीच्या वेळी माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेला निवडणुकीत उभे राहिले त्यावेळेला त्यांच्या जवळच्या माणसाला फूस लावली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात काँग्रेसने उभं केलं आणि काँग्रेसने त्या निवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव कोणी केला असेल तर तो काँग्रेस पक्षाने केला. त्याच्यामुळे स्वातंत्र्य काळापासून स्वातंत्र्यानंतर ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला नेहरू घराण्याने, नेहरूंनी या सगळ्या बाबासाहेब आंबेडकरांना त्रास दिला आणि त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला जे मंत्री होते केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्याच्यामुळे नेहरू असतील, श्रीमती इंदिरा गांधी असतील आणि आपण आता सगळे युट्यूबमध्ये, फेसबुकवर आणि व्हॉट्सअप ग्रुपवर सगळ्यांकडे आता काल परवापासून येतंय की स्वतः राजीव गांधींनी सुद्धा या आरक्षणाच्या विरोधामध्ये त्यावेळेला वक्तव्य केलेले आहेत. त्याच्यामुळे नेहरू असतील, इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी असतील, या सगळ्यांनीच काँग्रेस पक्षांनी पूर्णपणे हा आरक्षणाला वेळोवेळी विरोध केलेला आहे. पण आपण सगळी भीमबांधव, भोळी बाबडी या सगळ्यांना त्यांच्या पाड्यामध्ये जाऊन उगाच काहीतरी वेगळं चित्र निर्माण करायचं आणि आता भारतीय जनता पार्टी असेल, संघ परिवार असेल यांच्या विरोधात उगाच वक्तव्य करायची आणि एक वेगळं नरेटिव्ह, एक आभास निर्माण गेले अनेक वर्ष केलेला आहे. पण आता आपल्या सगळ्यांची ती कर्तव्य आहे, आपण सगळ्यांनी आता याच्या पुढे जाऊन सगळीकडे जाऊन हे सगळं पुन्हा एकदा पाड्या पाड्यावर जाऊन सांगायला पाहिजे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून तुम्हाला सगळ्यांना ठामपणे सांगतो आणि आपण सगळ्यांनी अनुभव घेतलेला आहे. आपण भारतीय जनता पार्टीची आपली मातृसंस्था आहे RSS, संघ परिवारामध्ये कधीही कधीही आपण जाती धर्म पाळत नाही. सामाजिक समरसता संदेश हा संघाच्या सगळ्या शाखांमध्ये, सगळ्या संघ परिवारातल्या वेगवेगळ्या संस्थांमध्ये आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आपण सगळे काम करतोय. कधीही आपल्याला जातीभेद कधीही आपल्याला दिला नाही, आपल्याला कधी अनुभव आला नाही. कारण खऱ्या अर्थाने सामाजिक समरसता पाळली कुठे जाते तर भारतीय जनता पार्टीमध्ये पाळली जाते. आणि उलट काँग्रेस गेली अनेक वर्ष आपल्या सगळ्यांना कुठेतरी अंधारात ठेवून भारतीय जनता पार्टीच्या विरोधात वातावरण केलं जातं. पण भारतीय जनता पार्टीचं जे खरं सामाजिक समरसता आणि काँग्रेसचा जे खरा चेहरा आहे, जो आरक्षण विरोधी आहे, तो आरक्षण विरोधी खरा चेहरा हा आता आपल्याला जास्तीत जास्त समाजामधून सांगायला पाहिजे. त्यांचा पर्दाफाश त्यांनीच केलेला आहे. कुठेतरी लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी सांगितलं की कुठेतरी आता पुन्हा एकदा 400 पार झालं, पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तर या देशातलं आरक्षण बदललं जाईल. पण आरक्षण गेली 10 वर्ष पूर्ण बहुमताचं सरकार आहे. पूर्ण बहुमताचं सरकार असून सुद्धा कधी आरक्षणाचा विषय काढला नाही. या उलट ज्या ज्या ठिकाणी आपण बघितलं तर खासदार असतील, आमदार असतील, या सगळ्यांची जर संख्या, लोकसभेतल्या खासदारांची संख्या बघितली, महाराष्ट्रातल्या आमदारांची किंवा इथूनच देशातल्या सगळ्या आमदारांची खासदारांची संख्या बघितली तर जास्तीत जास्त SC ST OBCला न्याय कोणी दिला असेल तर तो भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी ही कधी आधी आरक्षणाविरोधी नाहीये. त्याच्यामुळे आपण याच्या पुढे जास्तीत जास्त संख्येने, मगाशी प्रकाशजी बिनेकरांनी सांगितलं की पूर्ण जिल्ह्यात, महाराष्ट्रात सगळीकडे गावोगावी जाऊन आपण हा सगळा काँग्रेसचा जो मुखवटा आहे तो मुखवटा आता फाडायला पाहिजे.
नमस्कार. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या ठिकाणी राहुल गांधी यांचा जाहीर निषेध करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा पनवेल या ठिकाणी आम्ही सगळेजण जमलेलो आहे. यासाठी जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब, आमचे मार्गदर्शक आणि पनवेल तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय अरुण शेठ भगतजी, अनुसूचित जाती मोर्चाचे सन्माननीय अध्यक्ष अमितजी जाधव, अनुसूचित जमातीचे अध्यक्ष सन्माननीय शीतजी आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा, बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आणि सगळे उपस्थित बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी राहुल गांधींचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहे. कारण की अनेक वर्षांपासून या ठिकाणी काँग्रेसच्या मनात असलेलं जे वक्तव्य आहे ते राहुल गांधी यांच्या माध्यमातून आज समोर येताना आपल्याला दिसतो आहे की इतक्या वर्षाच्या कालखंडामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांना जे आरक्षण दिलेलं आहे, या आरक्षण काढून घेण्याचं महापाप या ठिकाणी राहुल गांधी यांच्या तोंडातून बाहेर पडलेलं आहे. ते म्हणाले की त्यांची सत्ता आल्याच्या नंतर ते या ठिकाणी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी दिलेलं आरक्षण आम्ही काढून घेऊ. इतक्या वर्षाच्या कालखंडामध्ये निवडणुका आल्या की त्यावेळेला सातत्याने काँग्रेसच्या माध्यमातून सांगितलं जातं की भारतीय जनता पक्ष हा आरक्षण विरोधी आहे, भारतीय जनता पक्ष हा संविधानाच्या विरोधात आहे. परंतु खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला सांगायला आम्हाला सांगितलं पाहिजे की खरे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे मारेकरी कोण असतील तर ते काँग्रेस पक्ष आहे. नेहरूंपासून, इंदिरा गांधींपासून, राजीव गांधींपासून ते आता राहुल गांधींपर्यंत आणि राहुल गांधीच्या काँग्रेसच्या इतर सदस्यांनी देखील, खासदारांनी देखील या ठिकाणी समर्थन केलेला की भारतीय जनता पक्षाचं सरकार ज्या वेळेला जाईल आणि काँग्रेसचं सरकार ज्या वेळेला सत्तेवर येईल त्यावेळेला या ठिकाणी अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीसाठी दिलेलं आरक्षण हे बंद करण्याचा निर्धार या ठिकाणी काँग्रेसच्या माध्यमातून व्यक्त केलेला आहे आणि त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आता या ठिकाणी अनुसूचित जात असेल, अनुसूचित जमात असेल, बौद्ध समाज असेल, यांच्या मनामध्ये काँग्रेस आणि काँग्रेसचे सहकारी पक्ष यांच्या बाबतीत फार मोठी मनामध्ये चीड निर्माण झालेली आहे की काँग्रेस अशा पद्धतीत आणि सहकारी पक्ष अशा पद्धतीत आमचं जर आरक्षण हिरावून घेत असेल तर आम्ही कदापि या ठिकाणी काँग्रेस आणि त्यांच्या मित्र पक्षांना सत्तेवर येऊ देणार नाही.
अशा प्रकारचा निर्धार आता या ठिकाणी समाजाने घेतलेला आहे. आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे वक्तव्य आज निषेध व्यक्त करून आम्ही थांबणार नाही, तर तालुक्यातील, शहरातील, गावापाड्यांमध्ये, शहरांमध्ये जाऊन काँग्रेसची ही दुपट्टी भूमिका आम्ही सर्व समाजातील स्तरामध्ये सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि समाजाला, दोन्ही समाजाला, मग अनुसूचित जातीच्या असतील, जमातीच्या असतील, दोन्ही समाजाला विनंती करणार आहोत की याच्यानंतर ज्या ज्या वेळेला निवडणुका येतील त्या त्या वेळेला काँग्रेस आणि त्यांचे सहकारी पक्ष असतील यांना मतदान करू नका आणि त्याचबरोबर ते सत्तेपासून त्यांना रोखण्याचं आपण काम करूया. अशा पद्धतीने सगळ्या आम्ही अनुयायांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.